अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. कृपया काळजी करणे आणि सर्व गोष्टींचा अतिविचार करणे थांबवा. देवाचा संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजे तुमच्या भाग्याचे लक्षण आहे. तुमच्या भाग्यात तो चमत्कार, ते आशीर्वाद देव देऊ करत आहे. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकून घ्या, कारण देवाने नियोजन करून तुमच्यापर्यंत हा संदेश पाठविला आहे. कृपया काळजी करू नका, कारण तुम्ही ज्या गोष्टींसाठी प्रयत्न करत आहात ते सर्व काही देव सहजतेने तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात देणार आहे. तुमचे संघर्ष, ताण, तणाव आणि मनातील भीती कायमची नष्ट करणारे आशीर्वाद देव तुम्हाला देऊ करत आहे. तुम्ही जर इच्छित असाल की तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुमच्या आशीर्वादांना विपुलतेत भरभराटीत देव प्राप्त करून देऊ, तर आत्ताच या संदेशाला संपूर्णपणे स्वीकार करा आणि मनातील भीती कायमची निघून जाणारे आशीर्वाद प्राप्त करा. देव म्हणतात, भगवंत म्हणतात, माझ्यावर विश्वास करणाऱ्याला कधीही अंधारातून चालावे लागत नाही. माझा दिव्य प्रकाश त्याच्या आजूबाजूला संरक्षण कवच निर्माण करतो. जो कोणी माझे नित्यस्मरण करतो त्याच्यासाठी माझा दिव्य प्रकाश निरंतर प्रवाहित होत असतो. जर तुम्ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी काही प्रयत्न करत आहात तर मी सदैव तुमची साथ देतो. तुम्ही कुणाचेही अहित न साधता जर एखादे कार्य करत असाल, जर त्या कार्यात तुम्हाला प्रगती हवी असेल तर मी तुमच्यासाठी सर्व काही मार्ग मोकळे करतो आणि तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जातो ज्या ठिकाणी तुमची इच्छा, अपेक्षा आणि आशा पूर्ण केल्या जाईल. मी तुमच्यासाठी असे मार्ग उघडतो जिथून प्रवाहित होताना तुम्हाला ते सर्व काही आनंद, क्षणोक्षणी कुटुंबातील प्रेम, गोडवा आणि तुमच्या इच्छित कार्यांना तुम्ही साधू शकाल. असे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश एकाग्र मनाने ऐकल्यास तुम्ही तुमच्या इच्छांना पूर्ततेत परिवर्तित होताना पाहू शकाल. तुम्ही जर मला ब्रह्मांड नायक म्हणून हाका मारत आहात तर मी तुमच्यासाठीच आहे आणि तुम्ही जेव्हा माझी प्रार्थना करून मनोमन ती इच्छा व्यक्त करता तेव्हा मी चमत्कार घडवतो. ते तुमच्या दिशेने प्रवाहित होऊ लागता आणि तुम्ही त्या प्रवाहात आनंदी होता. विश्वास ठेवा, तुमच्या मनातील भीती, क्लेश आणि भय वाटणारे सर्व काही मी काढून टाकत आहे.
जेव्हा तुम्ही माझ्या आशीर्वादांच्या राज्यात प्रवेश केला आहे तर आता थेट ते सर्व काही स्वर्गातून तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण केल्या जाणार आहेत. विश्वास ठेवा आणि टाईप करा, देव महान आहे. स्वामी भक्तीत तुम्ही तल्लीन असाल, नामस्मरण प्रत्येक दिवशी करत असाल तर विश्वास ठेवा की देवाचे कार्य हळुवारपणे सुरू आहे. तुमच्या मनाला कुठलाही ताण तणाव येऊ नये म्हणून देव हळुवारपणे सर्व काही गुंता तुमच्या आयुष्यातील सोडवत आहेत. सर्वप्रथम देव तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे आणि त्या मार्गावर तुम्हाला चालवण्यासाठी प्रेरित देखील करत आहे. हे संदेश जर तुमच्यापर्यंत पोहोचत आहे तर हे तुमच्यासाठी प्रेरणादायक असू शकतात. ज्यांचा कुणाचा स्वामी शक्तीवर विश्वास आहे, ज्यांना स्वामींचे मार्ग हवे आहेत, जे स्वामींचे संदेश नित्य ऐकू इच्छितात त्यांच्यासाठी हे संदेश आहे, त्यांच्यासाठी हे मार्गदर्शन आहे. हे खूप काही मार्गदर्शन जर तुम्ही तुमच्या मनातील ताण तणाव आणि खूप काही त्रास कमी करण्यासाठी ऐकत असाल तर होय, तुमच्यासाठी चमत्कार घडतील. तुमच्या आयुष्यातील ताण तणाव संघर्ष कमी होतील आणि तुम्ही देवाच्या कृपेने परिपूर्ण व्हाल. तुम्हाला ज्या ठिकाणी कमतरता भासत आहे देव तिथे विपुलता देऊन तुम्हाला भरभराट देऊन परिपूर्ण करतील. जर तुमच्या आर्थिक समस्या आहेत तर देव तुम्हाला त्यातूनही मार्ग काढून देण्यासाठी या संदेशाच्या माध्यमातून मार्गदर्शन करतील. शेवटपर्यंत हे ऐकत राहा. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. देव म्हणतात, अरे माझ्या प्रिय बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या प्रत्येक कार्यात तुझी मदत करणार आहे. मी ज्याच्या पाठी उभा असतो त्याला कधीही अंधाराचा सामना करावा लागत नाही. माझा दिव्य प्रकाश त्याच्यासाठी त्याचे उज्ज्वल भविष्य निर्माण करतो. विश्वास ठेव, कारण मी तुझ्यापर्यंत येऊन तुला माघारी परत जाऊ देणार नाही, तर तुला यशस्वी करीन. तुला तुझ्या त्या सर्व काही गोष्टी प्राप्त करण्यासाठी मदत करील. देव म्हणतात, कधी कधी तुम्ही खूप काही अशा परिस्थितीतून जाता जी तुमच्या नियंत्रणाबाहेरील आहे, पण त्यावेळेस ताण तणाव घेऊ नका. शांत राहा, कारण मी तुमच्या पाठीशी आहे. जर देव तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही मला समर्थ म्हणताना, मग तुमच्या समर्थावर सर्व काही सोपवून निश्चिंत व्हा.
देव जाणतो तुम्ही थकले आहात, तुमच्यासाठी हे अवघड आहे, ते देवाला माहीत आहे. परंतु तुम्हाला हे माहीत असले पाहिजे की देव तुम्हाला कधीही अशा परिस्थितीत ठेवणार नाही ज्यात तुम्हाला खूप काही परिस्थिती हाताळणे कठीण होईल. त्या क्षणाला प्रार्थना करा, देवाचे नामस्मरण करा, कारण देव दूर नाही तर तुमच्या अंतर्मनातून आज तुमच्याशी बोलत आहे. फक्त संदेशाचे रूप घेऊन तुमच्या पुढे आला आहे. जो कोणी हा संदेश ऐकत आहे त्याने घाबरून जाण्याचे कारण नाही, कारण माझी शक्ती मी तुला देईन. तुझी घाबरण्याची गरज नाही. मी तुला मदत करीन आणि तुला कठीण प्रसंगातून बाहेर पाडीन. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझी परीक्षा संपली आहे. त्या परीक्षांमधून जात असताना तुमच्या शत्रूंनी तुम्हाला खूप रोखण्याचा प्रयत्न केला आहे. काही गोष्टींवर तुम्ही विश्वास ठेवू नये, दैवी शक्तीवर तुम्ही विश्वास करू नये, असे वारंवार वाईट शक्तीने आणि तुमच्या शत्रूने तुम्हाला सांगितले आहे. पण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात, म्हणून तुम्ही देवाचा हात कधीही सोडला नाही. देव तुमची लढाई लढत आहे, तुमच्या बाजूने गोष्टीची मांडणी करत आहे आणि तुम्हाला खूप काही आशीर्वाद येताना दिसत आहे. देव कठीण काळातूनही तुमच्यासाठी मार्ग काढत आहे. अचानक तुम्ही पाहाल की वेळ बदलत आहे, सर्व काही सकारात्मक घडत आहे. गोष्टी तुम्हाला हव्या असल्या त्या तऱ्हेने हालचाल करत आहेत. खूप काही गोष्टी आयुष्यात त्याचप्रमाणे परिवर्तित होत आहे ज्याप्रमाणे तुम्ही त्या घेऊ इच्छिता. मग त्यातील तुमचे नाते, नात्यातील प्रेम आणि नात्यातील सुसंवाद तुम्ही घेऊ इच्छिता त्याचप्रमाणे तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या एखाद्या कार्यात असलेले यश तुम्ही शोधू इच्छिता तर ते योग्य वेळेवर तुमच्यापर्यंत येणार आहे. निश्चिंत राहा, कारण देवाचे कार्य तुमच्यासाठी अविरत सुरू आहे. हे आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी होय स्वीकार आहे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा. देव म्हणतो, तुम्ही तुमचे योग्य मार्ग कर्म करत पुढे जा, कारण कुणालाही तुमच्या भविष्यात काय होणार आहे हे पाहण्याची उत्सुकता तेव्हाच असते जेव्हा ते तुमचे शत्रुत्व करू लागतात, कारण ते तुमच्यावर नजर ठेवून आहे. पण मीही त्यांच्यावर नजर ठेवून आहे, म्हणून घाबरून जाऊ नका. देव तुमच्यासाठी जे काही मार्ग पाठवत आहे, जे काही आशीर्वाद देत आहे ते आनंदाने स्वीकार करा.
तुमच्या जीवनात चमत्कार घडतील. तुम्ही अपेक्षित धनलाभ आकर्षित करत आहात. पुढील काही दिवस तुमच्यासाठी प्रयत्नांचे आहेत. प्रयत्न करत राहा, कारण मोठे यश तुमच्या मार्गात देवाने ठेवले आहे. देवदूतांनी तुमच्यासाठी ते सर्व काही आशीर्वाद घेऊन तुमच्या मार्गात उभे दिसतील. तुमची भटकंती थांबेल आणि तुम्ही योग्य मार्गावर चालू लागाल, कारण देवाने तुमच्यासाठी तो मार्ग दाखवला असेल. जर तुम्हीही देवाच्या मार्गावर चालू इच्छिता, आशीर्वाद प्राप्त करू इच्छिता, तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळवू इच्छिता, तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी माऊलींचे असेच दिव्य, पवित्र आणि तेजस्वी संदेश ऐकण्यासाठी तुम्ही इथे रोज भेट द्या आणि स्वामींचे बोल कानी पडताच तुमच्यासाठी जे काही चमत्कार घडतात ते विश्वासाने स्वीकार करा. येणारे चमत्कार, आशीर्वाद हे तुमचे जीवन परिवर्तन करणारे आहे, तुम्हाला सुखद अनुभव देणारे आहे. स्वामी शक्तीवर संपूर्ण विश्वास ठेवा. गोष्टी हलतील जशा तुम्हाला हव्या, कार्य घडतील जसे तुम्हाला हवे, इच्छा पूर्ण केल्या जातील जशा तुम्हाला हव्यात. स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा. माझा देव महान, माझ्या स्वामींची शक्ती महान असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखाने आनंदाने परिपूर्ण करोत. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.